नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास मालिकेतील जयंत काही केल्या सुधरत नाही. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर नवीन संकल्प केल्यामुळे जयंतमध्ये सुधारणा होईल अशी सर्वांनाच अपेक्षा असते, पण घडतं काहीतरी वेगळंच. बायकोची माफी मागितल्यावर दुसऱ्याच दिवशी जयंत पुन्हा आधीसारखं वागू लागतो. त्याचा स्वभाव अजिबात बदलत नाही. या उलट यावेळी तो जान्हवीला वेगळीच त्रासदायक शिक्षा देतो. जान्हवी तिचे आई बाबा आल्याने 2 दिवस आपल्यापासून दूर होती हा विचार करून जयंत बायकोचा हात आपल्या हाताला घट्ट बांधतो. यामुळे जान्हवीला धड कोणतंच काम करता येत नाही. तिला प्रचंड वेदना होतात आणि या त्रासाला कंटाळून जान्हवी जयंतच्या घरातून पळून जाण्याचा निर्णय घेते. जयंत ऑफिसला गेल्यावर घराबाहेर पडायचं असं जान्हवी मनातल्या मनात ठरवते. नुकतंच समोर आलेल्या प्रोमोमध्ये जान्हवी गच्चीचं टाळं तोडून बाहेर येते. गच्चीवरून खाली उतरते म्हणजे जयंतच्या घरातून पळ काढण्यात जान्हवी यशस्वी होते. यावेळी जान्हवी तिचा साडीतील लुक देखील बदलते. ती मस्त ड्रेस घालते, आधीसारखं रस्त्यावर वावरते, पाणीपुरी खाते, आईस्क्रीमचा आस्वाद घेते आणि शेवटी एकटीच बसून मनसोक्तपणे गाणं गुणगुणत बसते. एवढ्यात एका खास व्यक्तीची एंट्री होते. जान्हवीला विश्वासच्या आयुष्यात आलेली सई भेटणार आहे. आता सई आणि जानू एकमेकींना भेटल्यावर विश्वासची तिची भेट होईल का हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे श्रीनिवासने नोकरी गेल्यामुळे रिक्षा चालवण्याचा निर्णय घेतला. आता श्रीनिवास आणि जान्हवीचं नशीब त्यांना नेमकं कुठे घेऊन जातं हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे.